नमस्कार, मी प्रभाकर लोंढे, खडतर प्रवास वर्तमानपत्राचा तथा खडतर प्रवास यूट्यूब चॅनलचा मुख्य संपादक. आज आपण व्यायामाचे दोन प्रकार लोकांच्या समोर आणणार आहोत. ह्या व्यायामचं नाव काय आहे हे मला माहीत नाही, पण माझी बॉडी अत्यंत चांगल्या पद्धतीनं लूज ठेवण्यासाठी मी रेग्युलर हे व्यायाम केलेला आहे. यातले दोन प्रकार मी दाखवणार आहे. हे दोन प्रकार असे की हा प्रकार असा आहे. जेवढं आपल्याला हे पाय टच करता येतील तेवढे टच करा. अत्यंत चांगल्या पद्धतीनं हा व्यायाम झाल्यानंतर माणूस फ्रेश राहतो. हा एक आयटम आहे. आणि दुसरा आयटम आपल्याला पूर्ण या जमिनीवर ही छाती जी आहे, छाती, या छातीचं फुफ्फुस अत्यंत चांगल्या पद्धतीने मजबूत व्हावं, आतमधून स्ट्रॉंग व्हावं, स्वच्छवास घेण्यासाठी दम छाटतो माणसाचा, तर ते दमाची वाढ झाली पाहिजे. आपल्याकडे दम छाटण्याची जी पद्धत आहे, कमी प्रमाणामध्ये आपला दम छाटतो आणि श्वास श्वासवास गुदमरतो, पण स्वच्छवास गुदमरला नाही पाहिजे, म्हणून या छातीवर पूर्ण पायाचं वजन आलं पाहिजे. हे हे आपल्याला अशाच पद्धतीनं किमान दोन तीन मिनिट इथंच आपल्याला करता आलं पाहिजे. हा एक आयटम. आणि दुसरा आयटम म्हणजे हे पाय जे आहेत पाय, हे पाय मानेत गेले पाहिजेत आपल्या. हे हा दुसरा पाय. हे पाय असे करून तर सहजच बसता येतं आपल्याला. हे पूर्ण असे पाय. हे कोणते व्यायाम आहेत हे मला माहीत नाही, पण शरीराला प्रत्येक पार्ट ही शरीराचा पाय पाय हे पाय आहे, जे हात आहे, पाय आहे, छाती आहे, हे सगळं ते सगळं मजबूत असावं आणि शरीरातलं रक्त सळसळ करण्यासाठी, पातळ ठेवण्यासाठी, रक्ताची पावर वाढवण्यासाठी जर आपल्याकडे प्रतिकारशक्ती असेल तर मला वाटत नाही की कुठला रोग तुमच्या शरीरामध्ये शिरकावा करेल. जो रोग तुमच्या शरीरामध्ये शिरकावा करेल त्याला हाणून पाडण्याची ताकद तुमच्या शरीरामध्ये असली पाहिजे. आणि तंदुरुस्त शरीर असलं तर येणाऱ्या रोगाला प्रतिकार करण्याची ताकद तुमच्या शरीराच्या रक्तामध्ये असावी. आणि म्हणून रेग्युलर व्यायाम, ऊन, पाऊस, थंडी, वारा काही विचार करायचा नाही. माझं स्पष्ट मत आहे, माझं एक समीकरण आहे. ते समीकरण असं आहे, ज्या दिवशी तुम्ही संडासला जाण्याची बंद करचाल त्या दिवशी व्यायाम बंद करा. तुम्हाला जेवण्यासाठी परमिशन आहे, काही खाता तुम्ही, लाडू, बुंदी, तेल, मटण, चिकन फ्राय, बरंचसं काय खाता, शरीरामध्ये फॅट वाढवता. मग ते वाढवलेला फॅट कमी करण्याचा अधिकार तुमच्याकडे नाही का? खायला तुम्हाला अधिकार आहे आणि फॅट कमी करायचा अधिकार नाही. मग फॅट तसाच ठेवता आणि डॉक्टरची भरती करता, इकडून पैसे कमवता, चणचणीत खाता आणि खाल्लं की चरबी वाढवता आणि पुन्हा शरीरामध्ये रोग शिरकावा करतो, मग डॉक्टरची भरती करा. मग कमवलेले पैसे जर डॉक्टरसाठी घालवायचे असतील तर कमवतातच का? कमवलेल्या पैशाचा तुमच्या लेकराबाळासाठी, तुमच्यासाठी, निरोगी आयुष्य लाभण्यासाठी, तुमचं शरीर सुदृढ ठेवण्यासाठी आणि तुमचं कुटुंब सुखी समाधानाने नांदण्यासाठी पैसे कमवा, कष्टाचे पैसे कमवा. भ्रष्टाचारातले पैसे कमवायचे आणि दुसऱ्या भ्रष्टाचारी माणसाला द्यायचे, म्हणजे भ्रष्टाचार करून जर तुमचं आयुष्य उद्ध्वस्त करत असाल तर मग ते योग्य नाही. म्हणून कष्टाचे पैसे कमवा, नियमित व्यायाम करा, चांगल्या पद्धतीनं सुदृढ राहा आणि सुखी समाधानाने जगा. रेग्युलर व्यायामला या, व्यायामला येचाल ही अपेक्षा. आम्ही तुळजाभवानी स्टेडियम धाराशिव या ठिकाणी रेग्युलर व्यायाम करतो. किमान शरीराला तीन तास वेळ देतो नियमित.
तुम्ही सुद्धा शरीरासाठी तीन तास द्या आणि तुमचं आयुष्य सुखानं, समाधानानं, आनंदानं जगा, एवढीच तुमच्याकडून अपेक्षा. तुम्ही व्यायामाला येचाल अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि तुम्हाला खूप खूप शुभेच्छा देतो. तुमच्या घरातल्या प्रत्येक माणसाला भावी आयुष्य निरोगीदायी लाभो हीच आई तुळजाभवानी चरणी प्रार्थना. धन्यवाद. मी प्रभाकर लोंढे, खडतर प्रवास वर्तमानपत्राचा तथा खडतर प्रवास यूट्यूब चॅनलचा मुख्य संपादक. या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा, बेल आयकॉनचे बटन दाबा आणि असेच एक्झरसाईजचे शरीराला सुदृढ बनवणारे आणि समाजामध्ये वेगवेगळे व्हिडिओ पाहण्यासाठी Khadtar Prawas YouTube channel subscribe करा. धन्यवाद. धाराशिवकर. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद. ओके.